भाजपा म्हणजे भ्रष्टाचारी जनता पार्टी. भाजपा म्हणजे हिंदू आणि मुसलमान जलाव, भारत जलाव जनता पार्टी म्हणजे भाजपा. या संविधान विरोधी, या आरक्षण विरोधी, शेतकरी विरोधी, कामगार विरोधी, दलित पीडित, शोषित, वंचित घटकांच्या विरोधी असलेल्या या भारतीय जनता पार्टीला जमिनीमध्ये गाडा. आणि या ठिकाणी आमच्या सोबत सर्व जे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आलेले आहेत, आमच्या समाजामध्ये बी लाट निर्माण झालेली आहे. आमच्या समाजाला सगळे रिपब्लिकन बहुजन नेत्यांचं सगळं जे काही आहे हे सगळं पितळ उघडं पडलेलं आहे. सर्वांना माहिती पडलेलं आहे की हे छुपे आणि उघड या ठिकाणी हे बीजेपीचंच काम करतायत. बीजेपीचे जहाज डुबलेलं आहे, बीजेपीचे जहाज डुबलेलं आहे. तेव्हा हे जे काही मनुवादी, हे जे काही ब्राह्मण्यवादी, हे जे काही या ठिकाणी बीजेपीचे जे चमचे दलाल हस्तक रिपब्लिकन आणि बहुजन नेते आहेत, हे या ठिकाणी मतांची विभागणी करण्यासाठी या ठिकाणी यांना उभं करण्यात आलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी जे आहे यांना देखील आपण सर्वांनी बहुजन समाजाने धडा शिकवण्याची गरज आहे, एवढं या ठिकाणी बोलतो. आणि श्रीरामदादा पाटील, तुमको कोई भी ताकत पार्लियामेंट में जाने से रोक नहीं सकती. फक्त तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे की रेल्वे कामगारांचे प्रश्न तुम्ही सोडवा. पार्लमेंटमध्ये गेल्यानंतर रेल्वे कामगारांचे प्रश्न सोडवा. वरंगल